मी खालिदभाई पटेल, लोकभारती अध्यक्ष, जुन्नर तालुका व कर्जदार जामीनदार हक्क बचाव संघर्ष समिती, पुणे जिल्हा महासचिव या नात्याने आज जुन्नर तहसील कार्यालय या ठिकाणी जब्बारभाई शेख शिंदेवाडी आणि शायरा मनसूर शेख, श्रीमती शायरा मनसूर शेख यांनी दिलेल्या निवेदनानुसार त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी हजर राहिलो. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांची जी जमीन आहे त्याचे इसार पावती आधी तयार झालेली आहे. त्या बाबतीत इसार पावती झाली, त्याच्यानंतर त्यांचं आपसात बसून कोर्ट मॅटर म्हणजे हा जो महसूलचा विषय आहे, आपसात बसून तुम्ही तुमचा विषय जो आहे मिटून घ्या, असे मेहरबान कोर्ट, माननीय हायकोर्ट मुंबई यांनी तशा प्रकारचे आदेश दिले आणि त्या आदेशाच्या अनुषंगाने त्यांनी आपसात बसून तो विषय मिटवायचा या हेतूने त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे होता. परंतु खरेदी देणार म्हणजे ज्या लोकांनी आता यांचं काहीतरी मला वाटतं 5 का 6 दस्त पाहिल्यानंतर दिसतंय का 5 ते 6 पिढ्यापासून त्यांचा ताबे वहिवाट आहे आणि त्यांची तशा प्रकारची ती वडिलोपार्जितच शेतजमीन आहे. असे असताना म्हणजे शिंदेवाडी या ठिकाणी असे असताना त्यांचेच काही नातेवाईक त्यांना न सांगता, त्यांना भरोश्यात न घेता किंवा त्यांना आपसात बसून ज्या मेहरबान कोर्टाने जे दिलेल्या आदेशाचे पालन न करता परस्पर एक तिराईत माणसाला शिंदेवाडी आणे या ठिकाणच्या एका माणसाला परस्पर ती साठेखतानुसार ती जमीन इतर तालुक्यामध्ये म्हणजेच आंबेगाव तालुक्यामध्ये जाऊन जुन्नर तालुका सोडून इतर तालुक्यामध्ये जाऊन त्यांच्या साठेखत केला जातो. हा चुकीचं आहे. आणि प्लस या गोष्टीची कुठेतरी वाचा फुटते, माहिती पडते संबंधित जमीनधारकाला किंवा खातेधारकाला, त्यावेळेस त्या लोकांनी जाऊन त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये जाऊन असं सांगितलं जातं का सदरचा ताबा आम्ही घेणार आणि त्यासाठी वेळप्रसंगी आम्ही <clears throat> तुमच्या क्षेत्रामध्ये JCBच्या साहाय्याने खड्डे खांडू आणि तुम्हाला त्याच्यामध्ये गाडू. ही खूप मोठी शोकांतिका आहे. या बाबतीत माननीय तहसीलदार साहेब किंवा इतर संबंधित अधिकारी यांना जब्बारभाई शेख आणि त्या श्रीमती शायरा मनसूर शेख यांनी पत्रव्यवहार केला, पाठपुरावठा केला, परंतु त्यावेळेस त्यांनी त्याची दखल घेतली नाही. मात्र एक शुक्रवारी 8/8/2025 रोजी शायरा मनसूर शेख यांनी एक तक्रार अर्ज आणि सदर दस्त रद्द व्हावा, तसेच सदर रस्त रद्द न झाल्यास किंवा संबंधित जी लोकं आहेत ते दादागिरी करतात, मारहाण करण्याची धमकी देतात, त्यांच्या विरोधात न्याय न मिळाल्यास साखळी उपोषण किंवा वेळप्रसंगी आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला. मग अशा वेळी 2016मध्ये दिलेल्या अर्जाची दखल घेतली जात नाही, परंतु 8/8/2025 रोजी दिलेल्या अर्जाची लगेच दखल घेऊन दुसऱ्या दिवशी 24 तासाच्या आतमध्ये तहसील कार्यालयातून एक पत्र शिंदेवाडीचे तलाठी कार्यालयाला जातं आणि त्याच्यामध्ये असं उल्लेख केला जातो का सदरचा विषय हा न्यायप्रविष्ट आहे किंवा न्यायालयामध्ये तुम्ही दाद मागा, अपील करा, पोलीस स्टेशनला तक्रार करा. 2016मध्ये त्यांनी काय केले? 2016मध्ये त्यांनी इतरही संबंधित अधिकारी, मग ते गृह संबंधित असेल किंवा महसूल संबंधित असेल, या लोकांना तक्रार केलेली आहे. मग त्यावेळेस त्यांनी दखल घेतलेली. आता साहेबांनी तशा प्रकारचे आदेश करायच्या ऐवजी लेखी समज किंवा नोटीस संबंधित अधिकाऱ्याला द्यायच्या ऐवजी ते म्हणतात तुम्ही तुमच्या पद्धतीने तिकडे जाऊन तक्रार दाखल करा. ते हे योग्य नाही. माननीय तहसीलदार साहेबांना माझी विनंती असेल का सर्रास junnar तालुक्यामध्ये असे प्रकार घडत आहे. असाच एक प्रकार <clears throat> Limgaon सावा या ठिकाणी घडलेला आहे. चांदबी इस्माईल पठाण, राहणार लिमगाव सावा, तालुका junnar, जिल्हा पुणे, यांच्या पण जमिनीचा तसाच विषय आणि वाद आहे. त्याच्याकडं पण माननीय तहसीलदार साहेबांनी लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच अनुषंगाने त्याच गावचे अकबर आंबीर पठाण यांचा पण तोच विषय आहे. म्हणजे हे महसूलचे जर असे विषय जर समोर येत असेल आणि शासकीय अधिकारी जर दखल घेत नसेल तर सर्वसामान्य शेतकरी किंवा नागरिकांनी कुठे जायचं, कुणाकडे दाद मागायची, हे योग्य नाही. त्यांनी पण आज 12/8/2024 रोजी साखळी उपोषणास पावित्रा घेतलेला आहे. ते पण या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांना पण माझा आणि माझ्या सगळ्या संघटनेच्या सर्व पदाधिकारी तसेच junnar शहरचे आमचे मुबीनभाई जमादार, कर्जदार जामीनदार हक्क बचाव संघर्ष समितीचे पुणे जिल्हा अध्यक्ष आणि आमचे सर्व टीम यांच्या सर्वांच्या वतीने आम्ही त्यांना पाठिंबा देत आहे. त्याचप्रमाणे <clears throat> Dawood बाबू पटेल, राहणार निमगाव सावा, म्हणजे असे एकाच गावातून 3 प्रकरणं शेतीचे आहे, 3 प्रकरणं महसूलचे आहे. अशा याच्यामध्ये त्यांनी 2-3 वेळा पत्रव्यवहार केला, 2-3 वेळा दाद मागितली, परंतु ह्याच पद्धतीने त्यांना मेसेज दिला जातो का तुम्ही कार्यालय कोर्टात जा किंवा संबंधित इथे गुन्हा दाखल करा. हे पत्र कोणाला पाठवले मग त्यांनी? त्याच संबंधित अधिकाऱ्याला त्या लोकांनी पत्रव्यवहार केलेला आहे. आणि असे असताना त्यांना जर त्या पत्राची जर दखल कोणी घेत नसेल तर योग्य नाही. महसूलचे वरिष्ठ अधिकारी, प्रथम दंडाधिकारी, याचा अर्थ तुम्ही जज साहेब आहेत तालुक्याचे, तुम्ही जर दखल घेणार नाही तर मग कोण घेणार? माझा या उपोषणाला पाठिंबा देत असताना माननीय तहसीलदार साहेब यांना एकच निवेदन किंवा विनंती असेल का तुम्ही या उपोषणाची, या लोकांची दखल घ्या आणि दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना कडक आदेश द्या. झालेले जे बोगस दस्त आहे ते तात्काळ रद्द व्हावे आणि ज्या कुणी या लोकांनी दस्त केलेले असतील, शासनाची फसवणूक केलेली असेल, शासकीय अधिकाऱ्यांची फसवणूक केलेली असेल, बनावट बोगस दस्त तयार केले असेल, ते अंमलात आणून जर अशा प्रकारचे साठेखत किंवा खरेदी खत करून नाहक या लोकांवरती जर अन्याय केला असेल तर अशा लोकांवरती तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल होण्याचे आदेश करा आणि त्यांना तात्काळ गुन्हे दाखल करून कडक शासन करा, अशी माझी तहसीलदार साहेब आणि इतर संबंधित अधिकारी यांना आजच्या या उपोषणाला पाठिंबा.